काय करताय आता? तू सांगणार का, शिकवते का?
नुच्ची जाणे का? कशी जाते नुच्ची जाणे माझ्या बाणाची? चुंदरे कोणाची नुच्ची जाणे होय. आणि एक तर चंबून नेलं की नाही, तुन नेलं नाही नुच्ची गंटू. ओ नुच्ची गण जाऊ नको. अच्छू बाई, बोण्यात पाणी आणा होय. ननू आणा का तू ना? ननू ननू गंत का तू? नेलं नाही ना तुला त्यांना? आपले बाबा नेत नाही, फचवतो. अच्छा का का न्यायची बाहेर? आणि तू तर लगेच गोला देतो बघ, खरं सांगते. आता लुच्चून बस हं. डोळ्यात पाणी आले बाबा.
हा, डोळ्यात पाणी आलंय.
हो, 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 हो. का गं बाई, लुच्ची होय माझी बाई, नुच्ची होय माझी बाई, नुच्ची नुच्ची.
ऐकतंय.
लुचून बसा, जाऊ नको अशी.
बाबड्या, नाही यायचं का? आईचं ऐकणार आहे का? अयो, तोंड फिरूनच बसला बा डायरेक्ट. Kingbabdya, बाबड्या, चल चल खाली, चल चल खाली, नेतो तुला मी बाळा.
नको जाऊ बाब्या.
चल.
फची कंतात आपल्याला, फची कंतात आणि खुशी होते मग आपण. हा.
तू आईचं ऐकणार का सारं बाब्या? अयो, आईचं ऐकणार बाबड्या? ए हिरो, आईचं ऐकणार सारं? मी घेऊन जातो ना फिरायला, चल की, चल घेऊन जातो फिराय बाब्या, चल ना. हा बबडे, नाही यायचं? मग आता आई बोलली जाऊ नको तर नाही येणार का? अयो बाबड्या, चल चल चल, घेऊन जातो ना, चल. ए, त्याला सांग ये म्हणून.
शिफ्टीला कचरा पडलाय तो.
ते बघ, आलं तुझ्याजवळ. बाबड्या, चल चल रे, हे हिरो.
बाबा नाही हा. फसवतात आपल्याला हो.
चल. अरे तुला त्याला ह्यासाठी नेलं तुझ्या अगोदर बाब्या, म्हणजे तुला गाडी बसवा येते ना. चल, सांग त्याला ये म्हणून.
बाबा नाही जायचं, आपल्याला फसवतात रोज. हो.
यायचंय का? येतो का बबी? म्हणजे आईचं ऐकणार का तू? नाही ऐकत ते आईचं.
फसवताय ते तुम्ही, तुम्ही रोज फसवताय ते.
नाही ऐकत बाबड्या, नाही ऐकत आईचं, आहे ना बाब्या? हा, नाही ऐकत. चला, चल बाहेर, चल फिरायला.
जायचे का बबी? कसलं भारी दिसते. बबी जायचे का बबी? पळाले.
चल रे, ए, चल चल. नाहीच का ना ऐकणार तू? आईचं ऐकणार आहे का बाब्या? अरे, आईचं ऐकणार आहे का? अयो.
ऐक ना, मी काय म्हणते, तू खणच नुच्ची कन, नुच्ची कन, जाऊ नको. फच्चव नाही आपल्याला हो. बाहेर नेटो म्हणणे नेणं नाही पिनाय ना हो. ऐक ना, आणि मग तुला राग आला का नाही? खरं सांग, राग आला ना? राग आला ना? बरं. ये चल.
आता आईचं ऐकून येत नाही बाहेर ते, मला माहिती आहे. आता रागावलं ते. हळू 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 बबी.
आणि मग रुची झाली, मग आजची नुच्ची झाली आणि ते चंगलं वाटतं का नाही? तूच छान. हां, आणि आपण चॅनलला मुचकं म्हणायचं, चल बाबा फिरायला नाही, चल बाबा फिरायला नाही.